अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नुकताच भारतावरती 50% टॅरिफ अर्थात आयात शुल्क लादण्याचा निर्णय घेतलेला आहे. साधारणपणे टॅरिफ म्हणजे काय, तर एखाद्या देशातून जो काही माल येतो त्या मालावरती लावलेलं अतिरिक्त शुल्क, ज्याच्यामुळे तो माल त्या देशामध्ये महाग होतो आणि पर्यायाने त्या देशाची निर्यात जी आहे त्या निर्यातीवरती मोठा परिणाम होतो. ट्रम्प यांचं म्हणणं असं आहे की भारत रशियाकडून स्वस्तामध्ये क्रूड ऑइल खरेदी करतोय, त्याच्यावरती प्रक्रिया करतोय आणि ते प्रक्रिया केलेलं क्रूड ऑइल ज्याच्यापासून पेट्रोल बनतं, डिझेल बनतं, ते इतर देशांना विकत आहे. आता त्यातल्या त्यात हे ज्यावेळेस भारत विकतोय ते अमेरिका आणि युरोपियन देश यांना सुद्धा विकतोय. अमेरिकेसोबत भारताचा जो काही व्यापार होतोय या व्यापारामध्ये भारताचाच अधिक फायदा होत आहे असं सुद्धा ट्रम्प यांचं म्हणणं आहे. आता हे टॅरिफ त्यांनी लादल्यानंतर या टॅरिफचा भारताच्या textile, steel, pharmaceutical, auto parts आणि IT सेक्टरवरती मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि मल्टीप्लायर इफेक्ट जो आहे तो सुद्धा या ठिकाणी वर्कआउट करेल. पण हा संपूर्ण विषय किंवा हा संपूर्ण मुद्दा फक्त आर्थिक नाही तर जिओपॉलिटिकल सुद्धा आहे. रशिया युक्रेन युद्धानंतर पश्चिमी देशांनी रशियावरती मोठ्या प्रमाणात आर्थिक निर्बंध लादले, पण भारताने त्या काळामध्ये सुद्धा रशियाकडून स्वस्तामध्ये कच्चं तेल घेणं सुरू ठेवलं आणि जे अजूनही सुरूच आहे. चीन आधीपासूनच रशियाचा महत्त्वाचा भागीदार देश राहिलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अमेरिका भारतावरती दबाव आणून भारताला रशियाच्या अधिकाधिक जवळ घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, चीनच्या अधिकाधिक जवळ घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय असा आरोप होताना दिसतोय. जर टॅरिफचा परिणाम भारतावर झाला आणि अमेरिकेसोबत व्यापारात भारताला मोठा तोटा झाला तर भारत दीर्घकालीन धोरण अर्थात लॉंग टर्म प्लॅनिंग म्हणून रशिया चीनकडे अधिक झुकू शकतो. आधीच ब्रिक्स हा गट अमेरिकेच्या वर्चस्वाला पर्याय म्हणून वेगानं पुढे येताना दिसतोय. ब्रिक्समध्ये नवीन सदस्य देश मोठ्या प्रमाणात सामील होताना दिसत आहेत आणि डॉलरच्या ऐवजी स्वतःच्या चलनामध्ये व्यापार करण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू झाले. जर भारत, रशिया आणि चीन यांच्यामध्ये आर्थिक लेवलवरती आणि टेक्नॉलॉजी लेवलवरती जर का सहकार्य निर्माण झालं किंवा हे जर का एकत्र आले तर अमेरिकेच्या जागतिक वर्चस्वाला मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामागे दोन उद्देश दिसतात. एक म्हणजे अमेरिकन उद्योगांचं संरक्षण करणं आणि दुसरं म्हणजे भारतावरती आर्थिक दबाव देऊन परराष्ट्र धोरणाची दिशा बदलणं. पण भारत आता फक्त ग्राहक देश म्हणून राहिलेला नाहीये, तर एक मोठी जागतिक बाजारपेठ भारत तयार झालेला आहे. एक मोठं टेक्नॉलॉजी केंद्र आहे भारत आणि उत्पादन केंद्र म्हणून सुद्धा उदयास येत आहे, हे नाकारून चालणार नाही. त्याच्यामुळे भारतावरती टॅरिफ लावल्यानं अमेरिकेला काही उद्योगांमध्ये तोटा होऊ शकतो असं अमेरिकेतील विश्लेषक सांगताना दिसत आहेत. आणि अमेरिकेच्या या भूमिकेमुळे भारत अमेरिकेपासून दुरावला जाऊन चीनच्या अधिक जवळ जाण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. थोडक्यात ही लढाई केवळ व्यापार या एकाच विषयाची नाहीये, तर येणाऱ्या काळातील जागतिक सत्ता संतुलनाची सुद्धा आहे.
टॅरिफ हा त्यातल्या त्यात फक्त पहिला डाव आहे असं आपण म्हणू शकतो आणि भारत, Russia, चीन या संभाव्य आघाडीची जी चर्चा होतीये हा दुसरा त्याच्याहून मोठा खेळ असणार आहे. पुढील काही महिने या समीकरणाचा जागतिक राजकारणावरती मोठा परिणाम होईल असा अंदाज अमेरिकेचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर राहिलेले जॉन बोल्टन यांनी वर्तवलेला आहे. काय आहे हा संपूर्ण विषय ते जाणून घेऊयात. बोल्टन यांचं मत काय आहे ते समजून घेऊयात आणि अमेरिकेच्या भूमिकेमुळे भारत, Russia, चीन हा नवीन त्रिकोण जागतिक राजकारणामध्ये निर्माण होऊ शकतो का याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा सविस्तर सेक्शन. सर्वप्रथम जॉन बोल्टन काय म्हणालेले आहेत ते सांगतो. Enormous mistake. John Bolton यांनी ट्रम्प सरकारच्या भारतावरती टॅरिफ धोरणाला मोठी चूक असं म्हटलेलं आहे. त्यांच्या मते भारतावरचं हे टॅरिफ Russia या एकमेव उद्देशाने लावलं गेलेलं आहे, पण याचा विपरीत परिणाम होऊ शकतो आणि भारत Russia आणि चीनच्या अधिक जवळ जाऊ शकतो. याच्यामुळं अमेरिकेने गेल्या कित्येक दशकांपासून जे काही राजकीय गुंतवणूक केलेली आहे ती राजकीय गुंतवणूक धोक्यात येऊ शकते असंही बोल्टन म्हणतात. अमेरिकेने भारताला Russia आणि चीनपासून दूर करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केलेला आहे, पण ट्रम्प यांच्या अविचारामुळे भारतावरती टॅरिफ्स लावल्यामुळे हा दीर्घकालीन जो काही प्रक्रियेचा भाग होता याला धोका निर्माण झालेला आहे. ट्रम्प यांचा दृष्टिकोन रणनीतीच्या दृष्टीनं चुकीचा आहे असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे आणि याच्यातून अमेरिकेसाठी वर्स्ट आउटकम येईल असं सुद्धा ते सांगतायत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती आयात कर जरी लावलेलं असलं तरी सुद्धा भारत झुकणार नाही हे स्पष्ट दिसतंय आणि याची कारणं अगदी साधी आहेत. पहिलं म्हणजे भारताची स्वतःची ताकद फार मोठी आहे. भारत हा जगातील चौथ्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था असलेला देश आहे. 140 कोटी लोकसंख्या आहे. स्वतःचं स्वतंत्र असं आणि कुणावरती अवलंबून नसलेलं आपलं मार्केट आहे. यासोबतच तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्रामध्ये वर्चस्व आहे आणि हे सर्व अमेरिकेसाठी सुद्धा फार महत्त्वाचं आहे. म्हणजे भारतीय मार्केटमध्ये अमेरिकन कंपन्यांना मोठ्या प्रमाणामध्ये हिस्सा मिळवायचा आहे आणि म्हणूनच या टॅरिफच्या माध्यमातून दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय असं सुद्धा सांगणारा एक गट आहे. यासोबतच भारत हा काही फक्त अमेरिकेवरती अवलंबून असणारा देश नाही. Russia, युरोप, मध्य पूर्व, आग्नेय आशिया या सगळ्या सोबत भारताचे मजबूत व्यापारी संबंध राहिलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये भारत अजून मजबूत व्यापारी संबंध निर्माण करेल. रशियाकडून स्वस्तामध्ये क्रूड ऑइल खरेदी करण्याचा भारताचा निर्णय हा आपल्या देशाची ऊर्जा आणि एकूणच जी काही गरज आहे याच्यासाठी आवश्यक आहे. त्याच्यामुळे अमेरिकेच्या दबावाखाली अमेरिका म्हणतंय म्हणून रशियासोबतचे संबंध आणि रशियाकडून स्वस्तामध्ये क्रूड ऑइल घेणं हे काही लगेच थांबणार नाहीये. भारत आजपर्यंत नेहमीच स्वतःच्या हिताला प्राधान्य देत आलेला आहे. यासोबतच स्वतंत्र परराष्ट्र धोरणाचा सिद्धांत सुद्धा भारताने कायम पाळलेला आहे. कोणत्याही देशाच्या दबावाखाली जाणं हा भारताचा स्वभाव नाही आणि अमेरिकेकडून काही व्यवहार थांबले तरी भारताकडे युरोप, फ्रान्स, इस्रायल, जपान असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत.
थोडक्यात टॅरिफचा दबाव टाकून भारताला अमेरिकेच्या अटी मान्य करायला लावणं सोपं नाही. उलट त्यामुळे भारत स्वतःचे पर्याय आणखी मजबूत करेल आणि Russia, चीनसारख्या देशांशी व्यवहार वाढवण्याची शक्यता जास्त आहे. ट्रम्प यांचा उद्देश भारतावरती आर्थिक दबाव टाकून रशियन तेलाची खरेदी कमी करायला लावून भारतावरती अजून दबाव कसा निर्माण होईल, रशियाला अजून कोंडीत कसं पकडता येईल असा आहे. पण भारताला माहिती आहे की हे फक्त व्यापाराचं नाहीये, तर हा जिओपॉलिटिकल विषय आहे, हे भारताला पक्क माहिती आहे. आणि म्हणून भारत त्यांच्या होला हो म्हणण्याऐवजी स्वतःची भूमिका ठाम घेताना दिसतोय. भारत इतर देशांशी व्यापार करार जलद गतीने करेल, जेणेकरून अमेरिकेवरचं अवलंबित्व कमी होईल. Russia व्यतिरिक्त मध्य पूर्व, आफ्रिका, दक्षिण अमेरिका या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात एनर्जीची खरेदी वाढवू शकतो. टॅरिफमुळे आयात जर का महागली अमेरिकेतली तर देशांतर्गत उद्योगांना अधिक संधी कशी मिळेल यासाठी प्रयत्न करू शकतो. WTO, BRICS, G20 यांसारख्या मंचावरती अमेरिकेच्या धोरणावरती भारत आक्षेप सुद्धा घेऊ शकतो. भारत अमेरिकेसोबत पूर्णतः दुरावा निर्माण होऊ देणार नाही, पण एकाच वेळेस Russia आणि चीनसोबतचे संबंधही मजबूत ठेवण्याच्या दृष्टीने पावलं टाकेल आणि याच्यातून संतुलन साधण्याचा सुद्धा प्रयत्न करेल. आता याला संतुलन कूटनीती असं सुद्धा म्हणतात. थोडक्यात भारत झुकणार नाही, पण डायरेक्ट अमेरिकेसोबत भिडणं टाळून आपली भूमिका टिकवत इतर मार्गांनी आपलं स्थान जे आहे ते अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न करेल. अमेरिकेच्या टॅरिफ आणि एकूणच दबाव धोरणामुळे भारत, Russia आणि चीन यांच्यामध्ये एक नवीन स्ट्रॅटेजिक त्रिकोण निर्माण होण्याची शक्यता वाढलेली आहे आणि त्याच्याविषयी चर्चा सुरू झालेली आहे. आता हे समजून आपण घेणं गरजेचं आहे की हा स्ट्रॅटेजिक त्रिकोण कसा असेल किंवा कशा पद्धतीने आकाराला येईल. Russia भारताचा कित्येक दशकांपासूनचा मित्र राहिलेला आहे. संरक्षण, ऊर्जा आणि अवकाश क्षेत्रामध्ये रशियाने भारताला मोठी मदत केलेली आहे. सध्या भारत चीन संबंधांमध्ये सीमा विवाद मोठ्या प्रमाणात आहे, तणाव मोठ्या प्रमाणात आहे, पण व्यापार मात्र मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि हे वास्तव नाकारून चालणार नाही. शीतयुद्ध काळामध्ये भारत हा नॉन अलाइंड होता, म्हणजे अलिप्तवादी होता, पण रशियासोबत भारताची तेव्हा सुद्धा जास्त जवळीक राहिलेली आहे. आता परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की अमेरिकेच्या दबावामुळे भारत नवीन पर्याय शोधत आहे आणि त्यातल्या त्यात Russia आणि चीन हा जवळचा संभाव्य पर्याय निर्माण होताना दिसतोय. आता हे तीनही देश एकत्र येण्याची कारणं काय आहे ते तुम्हाला सांगतो. जर अमेरिका एखाद्या देशावरती दबाव टाकत असेल किंवा खूप साऱ्या देशांवरती दबाव टाकत असेल तर जे एका समान परेशानीमध्ये आहेत असे देश एकमेकांना आधार देऊ शकतात. याचा भारताला दुहेरी फायदा सुद्धा होऊ शकतो, जसं की रशियाकडून स्वस्तामध्ये आपल्याला क्रूड ऑइल सुद्धा मिळेल, गॅस सुद्धा मिळेल आणि चीनकडून स्वस्तामध्ये उत्पादनं सुद्धा मिळू शकतात. चीनचा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्ह प्रकल्प आपल्याला माहिती आहे, त्याचा सुद्धा आपल्याला इतर ऑप्शन्स उपलब्ध होऊ शकतात. रशियामधले आर्क्टिक मार्ग जे आहेत ते भारतासाठी नवीन व्यापाराच्या संधी घेऊन येऊ शकतात. ब्रिक्स आणि शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या स्टेजवरती तिन्ही देश आधीपासूनच एकत्रितपणे काम करत आहेत. पण हा विषय दिसतोय तितका सोपा नाही, म्हणजे चर्चा करावी आणि लगेच होईल इतका सोपा नाही. याच्यामध्ये अडथळे सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत, जसं की भारत आणि चीन यांच्यामध्ये सीमा भागामध्ये तणाव आहे. जर का गलवानसारखी एखादी घटना घडतीये तर अशा घटनांमुळे एकमेकांवरचा विश्वास हा सातत्याने कमी झालेला दिसून येतो. भारत आणि चीन या दोन्ही देशांमध्ये जिओपॉलिटिकल स्पर्धा मोठी राहिलेली आहे. आशियामध्ये चीनचं वर्चस्व वाढवण्याच्या प्रयत्नांमुळे भारत कायमच सावध भूमिकेमध्ये राहिलेला आहे आणि याच भूमिकेतून भारताने गेल्या काही काळापासून अमेरिकेसोबतचे संबंध अधिकाधिक दृढ करण्याच्या दृष्टीनं पावलं टाकलेली आहेत. तसंच या संपूर्ण विषयामध्ये हाही मुद्दा आहे की संरक्षण, तंत्रज्ञान, गुंतवणूक या विषयांमध्ये भारत अमेरिकेशी संबंध बिलकुल तोडणार नाही. आता बघा, येणाऱ्या काळामध्ये या तीनही देशांमध्ये म्हणजे Russia, चीन आणि भारत यांच्यामध्ये पूर्णपणे एकमेकांशी औपचारिक लष्करी किंवा आर्थिक करार होणार नाहीत, पण विशिष्ट मुद्द्यांवरती जसं की एनर्जी, व्यापार आणि आंतरराष्ट्रीय सहकार्य याच्यावरती एकत्रित काम होऊ शकतं आणि अमेरिकेवरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न होऊ शकतो. बॅक चॅनल टॉक सुद्धा महत्त्वाचे ठरू शकतात. म्हणजे बघा, भारत आणि चीन यांच्यामध्ये तणाव आहे. आता हा तणाव कमी करण्यासाठी रशियाकडून मध्यस्थी केली जाऊ शकते. दोन्ही देशांमध्ये संवाद कसा निर्माण होईल यासाठी रशियाकडून प्रयत्न केले जाऊ शकतात. तसंच हे देश जर का एकत्र आले तर ब्रिक्स, SCO आणि G20 या ठिकाणी अमेरिका विरोधी किंवा पश्चिम विरोधी भूमिका बळकट करणं सुद्धा शक्य होऊ शकतं. आता या समीकरणामुळं होईल काय, तर आर्थिक आघाडीवरती जर का बोलायचं म्हटलं तर व्यापारी मार्गांमध्ये विविध पर्याय भारतासमोर निर्माण होतील. एनर्जी संदर्भात अजून स्वस्तामध्ये क्रूड ऑइल आपल्याला मिळू शकतं आणि डॉलरवरचं अवलंबित्व जे आहे ते कमी होऊ शकतं, जे तिन्ही देशांना महत्त्वाचं आहे. राजनैतिक दृष्टिकोनातून जर का या विषयाकडे बघितलं तर पश्चिमी देशांकडून जे सातत्याने दबाव तंत्राचा वापर केला जातो, सतत जो दबाव टाकला जातो त्याला समर्थपणे तोंड देण्याची क्षमता निर्माण होऊ शकते. आणि जर का हे तिन्ही देश Russia, भारत आणि चीन एकत्रितपणे संयुक्त लष्करी सराव करतायत, टेक्नॉलॉजी सेक्टरमध्ये जर का एकमेकांना सहकार्य करतायत, टेक्नॉलॉजीचं ट्रान्सफर जर का होते, पण सावध पद्धतीने जर का टेक्नॉलॉजी ट्रान्सफर होते तर मात्र ह्या तिघांची अतिशय मजबूत अशी आघाडी निर्माण होऊ शकते, जी स्वतंत्रपणे येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेला आणि एकूणच युरोपला मोठ्या प्रमाणात शह देण्यासाठी उपयोगात येईल. आता हेही समजून घेणं गरजेचं आहे की भारत, Russia, चीन हा त्रिकोण पूर्णपणे ऑफिशियली कुठलंही कोलॅबरेशन होण्याची शक्यता कमी आहे, पण अमेरिकेच्या दबावामुळे आर्थिक आणि राजनैतिक सहकार्य मात्र वाढू शकतं. आता हा त्रिकोण भारतासाठी ताकद वाढवणारा पर्याय असणार आहे हे नक्की. येणाऱ्या काळामध्ये भारताचे पंतप्रधान महोदय हे चीनच्या दौऱ्यावरती असणारे, त्या दौऱ्यामध्ये नेमकी काय चर्चा होते, नेमके काय करार होतात याच्यावरती पुढचं भविष्य अवलंबून असणार आहे हे नक्की. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.